मतदार यादीतून नाव कमी केल्यास आत्मदहनाचा निवेदनाद्वारे इशारा, तहसीलदार यांना दिले निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यातील पेरजाबाद येथील मतदार यादीतील नाव कमी केल्यास आत्मदहनाचा इशारा विजय प्रकाश पवार यांनी बुधवारी तीन डिसेंबरला तहसील कार्यालयात निवेदन दिले आहे. सदरील निवेदन तहसीलदार हरीश गाडे यांनी स्वीकारले. निवेदनात नमूद, विजय पवार मी पेरजाबाद येथे पाच वर्षापासूनचा रहिवासी असून उदरनिर्वाहासाठी सभा मंडपाचे काम करतो. नवीन मतदार यादीमध्ये नाव नोंदविण्यासाठी आधार कार्ड, मतदान कार्ड, तहसीलचे रहिवासी प्रमाणपत्र आदी पुरावे जोडले आहेत. गावातील काही व्यक्ती मी स्वतः निवडणुकीला उभे राहील म्हणून मला अपात्र करण्यासाठी माझ्या विरोधात नाव कमी करण्यासाठी तहसील कार्यालयाला संपर्क साधित आहेत. मतदार यादीतून नाव कमी केल्यास आत्मदहन करील आणि याची सर्वस्व जबाबदारी माझ्या विरोधात ज्यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले त्यांच्यावर राहील. जवळा बाजार येथील मतदार यादीतून जुने मतदान ओळखपत्र कमी करून पाच वर्षापासून गावात राहत असल्यामुळे नवीन नाव पेरजाबादच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट केले आहे आणि कोणत्याही प्रकारे बनावट कागदपत्रे दिलेली नाहीत. स्वतः पेरजाबाद येथील रहिवासी असून गावातील ओळखीच्या नागरिकासह निवेदन तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. सदरील निवेदन देताना विजय प्रकाश पवार यांच्यासह आदिवासी पारधी क्रांती संघटनेचे पदाधिकारी व गावातील काही नागरिक होते. News seven maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
म माझं नाव विजय पवार. मतदान यादीमधून विजय प्रकाश पवार मतदान यादीमधून नाव काढल्या काढल्यानंतर आत्मग्र ग्रहण करीन.